नमस्कार मित्रांनो, ना शक्तिमान ना सुपरमॅन ना स्पायडरमॅन, I am Agri man म्हणजेच आगरी माणूस राजेश म्हात्रे आपल्या काव्य मधुराज ब्लॉगमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, आज आहे पनवेल मोह येथे बिंजोरच्या मोठमोठ्या शर्यती आणि आपण जाणार आहोत मैदानात. कोणते कोणते नंदी आले ते पाहायला. सो चला जास्त उशीर न करता जाऊया मैदानात. मित्रांनो, पाहू शकता मथुरसुद्धा मोह पनवेल मैदानात दखल झालेला आपण व्हिडिओ तर पाहिले असेल. आपण पण आपल्या चॅनलमार्फत दाखवणार. आणि चांगला फेरा पडला आणि भुंगाच्या पैऱ्यामध्ये जो होता आज फेऱ्यासाठी बादल ट्रिपल झिरो एट, त्याचीसुद्धा आपण मुलाखत घेतली. लवकरच येईल आणि चांगली अशी गाडी पळाली आज. आता बघूया मथुरचे प्रेक्षणीय शर्यत पाहायला भेटेल आणि पाहूया अजून कोणते कोणते नंदी आला. शुभम दादा मस्त शांत बसले. सो चला मथुरला पाहिलं असेल तर जाऊया आपण पुढचे कोणते कोणते नंदी आले ते बघायला. मथुर कसा मथुर आहे, लाखो हृदयाचा टोका मथुर. इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, आपल्या चाहत्यांना तुझा चेहरा दिसू दे. बघा मथुरला जितकं बघाल ना तितकं कमीच आहे, तरी पण आपण एक मिनटं मथुरला दाखवूया आणि जाऊया पुढे. मथुर आज चांगला गुलाल घे, मस्त गुलाला चांगला गुलाल घेऊ हीच ईश्वरचरणी प्रार्थना, कारण का तो आमच्या लाखो हृदयाच्या ठोक्यात बसलेला आहे आणि तुझा विजय आमच्यासाठी खास असतो. पाहू शकता सैराट आणि भुंगासुद्धा येईल, इथेच येईल. आणि सुनीलदा यांचा सैराट, हा भुंगा आणि सैराट ही ए वन जोड आहे आणि जाईल त्या मैदानात गुलाल घेईल. आणि नक्कीच आजसुद्धा सैराट आणि भुंगाची शर्यत पाहायला भेटेल. काय बोलाल, सैराट सैराट आलाय, भुंगा यायचा बाकी आहे आणि भुंगासुद्धा आल्यानंतर इथेच बांधणार, बरोबर? काय बोलाल, मुंबईची ए वन जोडी जशी मथुर आणि महबूब, त्याच्यानंतर आता सैराट आणि भुंगाचं नाव घेतलं जातं.
सैराट आणि भुंगा येवन जोडीच आहे. सैराटला सैराट भुंगाला हरवण्यासाठी खूप अ, बैल येतात, घाटावरून येतात, इकडून येतात, पण त्यांना अजून जोडी पडली नाही.
आजचा आजचा एक प मोह पनवेलचा मोठा मैदान आहे आणि या मैदानात सुद्धा आज भुंगा आणि सैराट पलताना दिसेल, काय बोलाल?
हो, नक नक्कीच पळताना दिसेल एवन जोडी. आज पण चांगला गुलाल होणार.
शर्यत जमले का?
नाही जमली अजून, नाव आल्यावर फिरवणार.
नक्कीच. का काय बोलाल सैराटबद्दल, काय बोलशील?
सैराटबद्दल बोलू तेवढं कमीच आहे.
आणि दा तू काय बोलशील मित्रा?
मला अभिमान वाटतो का या या नंदीमुळे आ- म्हणजे आमच्या गावाचं नाव संपूर्ण महाराष्ट्रभर गाजलं आणि आमच्या घराण्याचं नाव अ, सैराट आणि घेसरगाव काय आहे आणि सुनील शेठ पाटील कोण आहे ते अख्ख्या महाराष्ट्राला कळून दिला. या वाघाबद्दल बोलू तेवढे शब्द कमी वाटतात मला. आणि आमचं नाव जो संस्कृत ज्ञान शेठ पाटील तो नाव पूर्ण महाराष्ट्रावर गाजवून दिला आणि आजसुद्धा यो पलताना दिसेल या मैदानात.
नक्कीच. आता भुंगा तरी काय बातमी किती वेळात पोहोचेल आपल्या इथे?
अ, भुंगा इथे पंधरा ते वीस मिनिटात पोहोचेल इथे.
नक्कीच मित्रांनो, चला आता आपण जाऊया पुढे आणि भुंगा आल्यावरती पुन्हा एकदा येऊया. तोपर्यंत सैराट बघा, बघून घ्या. मुंबईचा सैराट बिनजोड गाजवतोय आणि भुंगाच्या जेव्हा जेव्हा भुंगा आणि सैराट एकत्र येतात ना तेव्हा त्या गुलाल हंड्रेड पर्सेंट हो होते आणि ही गाडी पडलीच नाही असे म्हणतात, अपरिचित जोडी जे म्हणतात भुंगा आणि सैराटची. तर चला जाऊया पुढे. मित्रांनो पाहू शकता भुंगासुद्धा आलाय आणि जाऊया जिथे सैराट बांधलेले तिथे पुन्हा एकदा. आला भुंगा, आला सैराटच्या जवळ. आणि बघा कशी वाटते ही जोडी आणि कमेंट्स बॉक्समध्ये सांगा मित्रांनो. जसा मथुर आणि महबूब एवन जोडी अजूनपर्यंत लोकांच्या मनात कायम आहे, तशीच ही जोडी आज तीन चार वर्ष सलग गाजवते मैदान. आणि काय बोलाल या दोन जोडीबद्दल, भुंगा आणि सैराटबद्दल? भुंगाचं स्पीड तर माहिती आहे कशा पद्धतीचं आहे आणि सैराटसुद्धा सैराटसारखा वाऱ्यासारखं धावतोय. आणि लवकरच मिलिंद दादासुद्धा येतील मैदानात आणि आपण त्यांच्याशीसुद्धा चर्चा करूया. सो तोपर्यंत पहा महाराष्ट्राची एवन जोडी सैराट आणि भुंगा. भुंगा आला अड्ड्यात कराया दंगा आणि सैराट काय, सैराट एक मूवी होऊन गेला होता आणि त्याच्यानंतर सैराट नाव करतोय. मित्रांनो बघा शंभू बारा तेरा आकाशदादा राऊत यांचा शंभूसुद्धा आलेला आहे आणि चांगली शर्यत जमलेली आहे. शंभू वर्सेस चंद आहे आणि एक चांगली शर्यत पाहायला भेटेल. आणि इथेच बाजूला पाहू शकता आपण सुंदर सुद्धा आलेलं आहे. सुंदरकडे जाऊया. सुंदरची सुद्धा कारकिर्दी खूप छान आहे. सुंदर आपल्या मथुरच्या पैऱ्यामध्ये पळून प्रथम क्रमांकाचा गुलाल घेतलेला आहे शंभू आणि मथुरने आणि एक चांगली प्रेक्षणीय आज नक्कीच शर्यत पाहायला भेटेल आपल्याला.
ओम्या दिसतो बघ ना कसला
मस्त दिसतंय एकदम शरीरसौष्ठव बघा ओम्याचा. ओम्यासुद्धा महू पनवेल मैदानात आलेला आहे.
वास येतो बैलांचा.
आणि इकडं इकडं मित्रांनो पाहू शकता महबूब आणि मेहरबान आलेले आहे. कशी वाढते जोडी. महबूबने तर काल गाजवलं सांगायची गरज नाही. आणि मुंबईचे लाडके मथुर महबूबला कोण ओळखत नाही असं होणार नाही.
आलोच आलोच.
कसा उभा राहिलं बघा. आणि मेहरबान येताच हादत वयातच त्यांनी काना पाटील दादा यांचं नाव गाजवलं आणि त्यांची दावणसुद्धा गाजवली. महबूबनंतर जर कोणी नाव केलं असेल तर मेहरबाननी दावणीला येताच. आणि कडक बघ ना वासरू किती म्हणजे छोटा वाटतो नंदी आणि त्याची कारकिर्दी बोलायला खूप भारी आहे. आणि भुंगा आणि मेहरबाननी पळून प्रथम क्रमांकाचा गुलाल घेतला होता. आणि त्याच्यानंतर
ती करताना बघायला भेटतं असा shotgun Mehboob, sorry shotgun मेहरबान.
Suraj Datilkar. So Mehboob Mehboob आणि मथुर कोणाकोणाला वाटते परत बिनजोडच्या शर्यतीमध्ये पुन्हा ही जोडी एकत्र यावी, कारण का जेव्हा जेव्हा प्रश्न राहुल दादा आणि शुभम दादा विचारतात तेव्हा तेव्हा एकच असं, नक्कीच ही जोडी लवकरच कमबॅक करेल.
भाई शब्द बोलायला लागले माझे आता.
मित्रांनो, पाहू शकता मोहो पनवेल मैदानात बादल आलेला आहे आणि बादल सध्या चांगलाच नाव करतोय, चांगल्या शर्यती जिंकून गुलाल घेतो आणि आजसुद्धा दादांना नक्कीच गुलाल देईल. शर्यत जमले की नाही माहिती नाही, पण नक्कीच शर्यत जमली तर गुलाल आज नक्कीच होणार, कारण का त्याच फॉर्ममध्ये बादल आलेला आहे. आणि इथे आदईचा गुज्जर पाहू शकता.
दाखवलं तुम्हाला सगळं.
मित्रांनो, बिरजासुद्धा मैदानात आलेला पाहू शकतो. मागे घाटावरती जात असताना ॲक्सिडेंट झाला होता. बघा अजून तो जोम तोच जोम आहे त्याच्यामध्ये आणि त्याच त्याचा दरार अजून कायम आणि जाईल त्या मैदानात गुलाल घेतो. संघर्षाचा काल होता पण हार मानली नाही त्यांनी आणि मैदानात येऊन लगातार दोन तीन शर्यती जिंकल्या आपण पाहिलं होतं. आणि नक्कीच बिरजा आज पनवेल येथील मोह मैदानातसुद्धा चांगलीच कामगिरी करेल आणि नक्कीच त्याची शर्यत शर्यत जमले का नाही, शर्यत जमली तर नक्कीच तो कमाल करेल. पाहू शकता अजूनसुद्धा जिथे लागले तिथे हालत वगैरे टाकलेले आहे त्याच्या, कारण का अजून जखम पाहिजे तशी भरलेली दिसत नाही आपल्याला, पण एवढा असूनसुद्धा तो जाईल त्या मैदानात गुलाल घेतो. जाणून घेऊया कोणता नंदी आहे मोह पनवेलमध्ये शर्यतीसाठी आला. दादा कोणता नंदी आहे? रायफल. कुठला? पडघ्याचा रायफलसुद्धा आलेला आहे. मित्रांनो, चार एक के सुंदर आलेला आहे मैदानात आणि शर्यत जमलेली आहे. सुंदरसुद्धा मैदानात दखल झालेला आहे आणि त्याच्या जोडीला शुभम डॉन आहे आणि मस्त प्रेक्षणीय शर्यत बघायला भेटेल. शुभम डॉन आणि सुंदर, सुंदर कोणाला माहिती नाही, कमेंट्स बॉक्समध्ये सांगा हा कुठला सुंदर आहे. कमेंट्सला मी सांगून झालेलं माझं, पण तुम्ही सांगा. आणि सुंदर तर लाखो हृदयाचा टोक आहे आणि जाईल त्या मैदानात गुलाल घेतो. मुंबईमध्ये आल्यापासून तर मला तरी वाटतं बऱ्याचशा शर्यती सुंदरनी जिंकलेल्या आहेत. मित्रांनो, आधीचा रत्नमसुद्धा आलेला आहे मोह पनवेल मैदानात. दादा जमले का शर्यत? जमले का शर्यत? कोणाविरुद्ध आहे? लपून आहे का? सो पाहू शकता एक प्रेक्षणीय शर्यत पाहायला भेटेल, म्हणजे आज एक एक गोंड्यावरती म्हणजे चांगली शर्यत बघायला भेटेल. आणि किती वाजता काढणार? आता काढला, आता निघाला रत्नम पहा. आणि नक्कीच एक चांगली शर्यत आज पाहायला भेटेल आणि मोह पनवेल मैदानात चांगल्या चांगल्या शर्यती बिंदूच्या पाहायला भेटेल.